तर उमेश पाटील यांनी शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केल्यानं Jalgaon लोकसभा मतदारसंघात भाजपसमोर मोठं आव्हान उभं टाकले. भाजपनं विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचा पत्ता कट करत स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. त्यामुळे पाटील यांनी तडकाफडकी शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केला. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून पारोळ्याचे नगराध्यक्ष करण पवारांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांना उन्मेष पाटलांची साथ मिळणार असल्यानं आता भाजपसमोरचं आव्हान वाढलंय. भाजपची डोकेदुखी इथेच थांबत नाहीये. माजी खासदार ए टी नाना पाटलांचाही उमेदवारीसाठी विचार झाला, त्यामुळे त्यांनीही उघडपणे नाराजी व्यक्त केली. या सर्व पार्श्वभूमीवर Girish Mahajan Jalgaon मध्ये तळ ठोकून बसलेत. बूथ प्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवकांची त्यांनी बैठक घेतली. तर माजी खासदार ए टी पाटलांच्या घरोघरी एटू ए टी पाटलांची घरोघरी जाऊन प्रचार करण्याचं आवाहन महाजनांनी केले. Jalgaon लोकसभा मैदानात स्मिता वाघ विरुद्ध करण पवार अशी लढाई होणार असली तरी Girish महाजनांच्या भाजपतील वर्चस्वाला या निमित्तानं आव्हान मिळाले.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तिकिटाची मागणी मी पण केलेली होती, परंतु शेवटी पक्षाने जे ठरवलं ते उमेदवार असतात. मी काय बोलणार, मला उमेदवार दिली नाही, मी काही उमेदवार नाही आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, मी प्रचार करणार आहे, त्यामुळे मी कोणाबद्दल काय बोलणार.
पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर, सुपर वॉरियर असे मिळून जवळपास बत्तीस हजार तीस हजार कार्यकर्त्यांची टीम आमच्या एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये तयार आहे, ती काम करते आहे दररोज. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हाला या दोन्ही मतदारसंघामध्ये रावेर आणि Jalgaon या ठिकाणी पाच लाखाचं मताधिक्य दोन्ही ठिकाणी आम्हाला घ्यायचं आहे, पाच पाच लाखाचं, आणि ते सहज शक्य आहे, कारण मागच्या वेळेला आम्ही पावणे पाच लाखापर्यंत पोहोचलो होतो, तिकडच्या मतदारसंघात आम्ही साडेचार लाखापर्यंत पोहोचलो होतो रावेर मतदारसंघामध्ये. आणि आमचा हा संकल्प आहे की आम्ही पाच लाखाच्या वर सर्व मतदारांच्या भरोशावर, कारण त्यांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे, त्यांचा विश्वास मोदीजींवर आहे, त्यामुळे सहज शक्य होईल.